सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. श्री दत्तप्रबोध अध्याय बारावा, बटूंची तीर्थयात्रा. अशा तऱ्हेने दुर्वास, दत्त, अबुंधर म्हणजे चंद्र तिघेही अनसुया आणि अत्रींपुढे हात जोडून उभे राहिले. आपल्या मृदू आवाजात यात्रागमनाची आज्ञा मागू लागले. ते बोल ऐकून मातापित्यांच्या नेत्रात न खळते अश्रू उभे राहिले. दोघांनीही त्या मुलांना छातीशी कवटाळलं, त्यांच्या मस्तकावर अश्रूंचा अभिषेक केला, त्यांना अधिकच घट्ट कवळून मिठीत घेतलं. अनसुयेला ही मिठी सोडवत नव्हती. अशा प्रेमभरल्या क्षणासाठी काळ जिथल्या तिथेच थांबावा, थांबून राहावा असं तिला वाटत होतं. तिची ही मोहावलेली अवस्था पाहून दत्तानं आपल्या मागल्या वचनाची आठवण दिली व मिठी सोडवून घेतली. अत्री ऋषींनीही अनसुयेला सांगितलं की आता मात्र शोक आवर. ते तिघेही पर्यटनाला निघाले आहेत, त्यांना हसत मुखानं निरोप आणि आशीर्वाद दे. पतीचं हे संभाषण ऐकताच त्या सती साध्वीने आपले डोळे पुसले. तिन्ही पुत्रांनी अत्रींना वंदन केलं, त्यांनी आशीर्वाद दिला. समस्त ऋषीवर्गही ऋषीपत्नींसह त्या त्रिवर्गाला भेटायला आला होता. साश्रुनयनाने त्यांचं दर्शन घेत होता, त्यांना आशीर्वाद देत होता. सरते शेवटी त्या अविनाशी दत्तानं सर्वांना सांगितलं, गुरुबंधूंनो, समस्त आप्तजनांनो, असाच लोभ कायम ठेवा. आमच्या मात्या पित्यासही रंजवा, त्यांच्याकडे लक्ष ठेवा. आता आम्ही प्रस्थान ठेवतो. असं म्हणतात सारे म्हणाले, हे दिगंबरा, तू नाहीस म्हणजे हे तपोवन शून्य आहे, उदास आहे. तुझ्या विरहाचं दुःख फार मोठं आहे. हे सारं आम्ही कसं सहन करू? दत्तानं सांगितलं, संसारात राहून उदास व्हा आणि माझं नामसंकीर्तन करा. त्या नामघोषातून मी केव्हाही तुमच्या सांगातीत राहीन. तुमच्या हृदयांतरीची माझ्याविषयीची भक्ती, श्रद्धा हेच माझं मोठं सामर्थ्य आहे. तेव्हा मी तुम्हाला कसा विसरेन? तेव्हा माझं स्मरण तुम्ही जीवे भावे अंगीकारा. ही अमृतवाणी ऐकल्यानंतर सर्व समुदायानं जय जयकार करून आनंदानं निरोप दिला. त्या तिघांनी आपल्या जन्मभूमीला, तपोवनाला, पर्णकुटीला प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला, माता पित्यांच्या चरणाची धूळ मस्तकी लावली. तेव्हा अनुसूया दुर्वासाला म्हणाली, दुर्वासा, तू श्रेष्ठ आणि ज्येष्ठ, तू दत्ताला आणि चंद्राला सांभाळून घे, त्यांची मन नाराज करू नकोस. आणि दत्तात्रेया, तू तर त्रिगुणात्मक, सर्वांचा प्रतिपालक, तूच सर्व बघ. चंद्राला सांभाळ आणि हे चंद्रा, तू दोघाही मोठ्या भावांच्या आज्ञेचं पालन कर. असं म्हणून तिनं निरोप दिला. त्या तिन्ही मुलांना वेशीपर्यंत पोहोचवायला सर्व ब्रह्मवृंद आला आणि निरोप देऊन आपापल्या स्वस्थानी परतला आणि नित्यक्रमात दंग झाला. इकडे अतिशय आनंदानं मार्गक्रमण करीत विविध तीर्थक्षेत्रे पाहत ते तिघे वाराणसीला येऊन पोहोचले. आपलं निवासस्थान अवचित दृष्टीस पडताच रमाधर आनंदले आणि अधिकच रमुगमू लागले आणि ती महामूर्ती पाहताच गंगा, यमुना, सरस्वती प्रगट झाल्या आणि दत्तात्रेयांचं स्तवन करू लागल्या.
अविनाशा सच्चिदानंदा पूर्णदयाळा त्रिगुणात्मका त्रिभुवनपाळा तुला वंदन असो. ते स्तुती स्तोत्र ऐकून दत्तात्रयाला परम संतोष वाटला आणि त्यांनी त्या लोकमातांना विचारलं, तुम्ही तर सगळ्या तीर्थांच्या परमपूज्य देवता, मग माझी प्रार्थना कशासाठी करता? तेव्हा त्या लोकमाता म्हणाल्या, आमच्या प्रवाहात लोकांनी आपल्या पापाचे भारे सोडून स्वतःला पतित पावन करून घेतलं, पण त्या पापाच्या भारानं आमच्या जीवाला ताप होतो आहे. कोणी सिद्ध साधक तपस्वी आले आणि त्यांनी आमच्या पात्रात स्नान केलं तरच आमचा ताप कमी होतो. म्हणून म्हणतो अवधूता, आम्हाला तापमुक्त कर, पापमुक्त कर. मातांनो, आम्ही तिघेही आपल्या पात्रात सुस्नात होतो. कोणत्याही प्रकारची चिंता मनात बाळगू नका. या प्रयागात स्नान करून पुण्यसंचयाचं दान करण्यासाठी असेच अनेक साधू पुरुष सत्पुरुष या क्षेत्री येतील. असं म्हणून त्यांनी तिथं गंगा स्नान केलं. असं म्हणून त्यांनी तिथं स्नान केलं व सकल तीर्थ पावन झालं. अशा रीतीनं काशी, गया, जगन्नाथ पाहून ती सर्व रामेश्वराला गेली. तेथून गोकर्ण महाबळेश्वरी, मग शिवकांची, विष्णुकांचीस आणि सर्व पीठांचं मूळ पीठ जे पंढरी क्षेत्र तिथे येऊन पोहोचली. तेथून दंडकारण्यात आली. ते तर सकळ बीजांचं बीजस्थान, त्याचा महिमा अनुपमेय, साधू संतजनांचं निवासस्थान. अशा अनंत ब्रह्मांड बीजक्षेत्रांचं दर्शन होताच दत्तांना आनंदाचं भरता आलं. द्वैतपणाची बोळवण झाली, अद्वैताची गुंज भरली. दत्तात्रयानं आपलं अवतार चरित्र दाखवण्यासाठी विभक्त काया प्रगट केल्या आणि काय आश्चर्य, जगदोद्धार करावया करणारा दत्तात दत्तराया विटेवर कर ठेवून उभा राहिलेला दिसू लागला. शेषातळी योगासन घालून योगध्यान दाखवू लागला. तेव्हा शंकर विभूती दुर्वासानं अवधूतास विचारलं, या बिंदू तीर्थात कोणता विशेष विनटला आहे ते कृपा करून सांगा. दत्तानं निरूपणास सुरुवात केली. हे आठविसाचे खरे मूळ, तयाचा हा खेळ, त्याचा मात्रा मेळ मात्र पन्नास. हा विचारांचा सर्व विलास, पण त्याचा विशेष असा की जाणत्याला ते सर्व विरळ भासतं. उरलेल्या भागात दोन असतात, तेच ते सहस्त्रदळी आसन आणि योगी साधक सिद्धांचं धन, संतांचं गुज. पण सर्वात अलिप्त असा हा बिंदू, त्याचेच मी गातो गुण, तोच असतो परमानंद, सर्वाला भेदून उरणारा. ही गुजवार्ता ऐकून दुर्वासाला परम संतोष झाला आणि अविनाशात आणि दत्तात त्यानं सम समसाम्यता पाहिली. जिथे दत्त अविनाशाची भेट झाली तिथे अवघ्या तीर्थकोटी पावन झाल्या. सर्व सृष्टी उजळून निघाली. चरणाशी गंगा नतमस्तक झाली. अविनाशी अवीट अभंग राहिला तो ह्या बिंदुतीर्थी पांडुरंग बनला. जगदोद्वारासाठी निर्विकार निसंग झाला. सर्व संतांची दासांची आस पुरवण्यासाठी, त्यांना अभयवर देऊन ममत्व प्रगट करण्यासाठी सदयपणे साक्षात जगद्गुरु दत्त रूपात प्रगट झाले.
तेथे साक्षात श्री रमारमण आपल्या सर्व आयुधांसकट प्रगट झाले आणि अद्वय आनंदाच्या रूपात चिद्विलास दाखवू लागले. त्या स्वस्थळाला पाहून पुन्हा दत्तात्रयाला अतिशय आनंद झाला आणि जडजीव पावन करण्यासाठी तिलक धारण केला आणि अद्यापही तो दत्तराणा त्या पंढरपुरी बिंदुस्थळी नेहमी येतो आणि त्याच्या स्मरणार्थ आनंदानं व भक्तिभावानं भाळी तिलक रेखतात, द्वादश सार भागवतात. असे तिलकाचे कितीतरी प्रकार प्रगट केले गेले आहेत. अशा विविध योग खुणा दाखवीत दत्तात्रेय मार्ग क्रमण करीत होते. ते तुळजापूरला आले. भागीरथीच्या पात्रात स्नान केलं आणि आदिमायेचं गुणगान करून तुळजा मातेच्या चरणी मस्तक ठेवलं. तुळजा माता म्हणजे शिवप्रिया हिमनगनंदिनी. श्री रामप्रभूंची सत्वपरीक्षा घेण्यासाठी तिनं सीतेचा वेश धारण केला आणि शोकानं विरहानं व्याकुळ झालेल्या श्रीरामांच्या समोर जाऊन तिनं जानकीच्याच सुरात रामाला साद घातली. हे प्राणनाथ, राम शोकाकुल होता तरी त्यानं त्या जानकीला पाहता क्षणी ओळखलं होतं आणि म्हणूनच तिनं साद घालताच रामानं तिचे पाय धरले आणि तिला सांगितलं, हे भगवत जननी आदिमाते, आपल्या घरी परत जा. इथे येण्याचे कष्ट का घेतलेस? आता इथेच स्वस्थ राहा. तेव्हापासून ही हिमनग नंदिनी येथेच राहू लागली. ती दत्तात्रयाला पाहून म्हणाली, हे अवधूता, तुझी माऊली अनसुया खरोखरच धन्य होय. तुझ्यासारख्या त्रिगुणात्मक पुत्रास जन्म देऊन तिनं जीवनाचं सार्थक केलं. तुझ्या दर्शनानं मला खरोखरच परम संतोष झाला आहे. तुझं असंच दर्शन वारंवार मला व्हावं हीच प्रार्थना. मातेचे हे उद्गार ऐकून दत्तात्रेय म्हणाले, माते, तुझ्या इच्छेनुरूप मी तुला खरोखरच भेटायला येईन आणि भोजनालाही इथेच येईन. हे ऐकून पार्वती मातेला अतिशय आनंद झाला आणि तिनं आपल्या मस्तकावरचा हिरेजडीत मुकुट दत्तांच्या मस्तकावर ठेवीत त्यांचं मुखकमल कुरवाळीत ती जगन्माता म्हणाली, माझ्या बाळा, मला दिलेलं वचन मात्र विसरू नकोस. नाही माते, विसरणार नाही. एक दिवस तुझ्या दारी भोजनास आल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणून पश्चिमेकडे ते पदयात्रा करीत निघाले. नीरा तीरी आले. तेथे नरसीपूर त्यांनी पाहिले. त्या तीर्थाला वंदन करून नरहरीचं दर्शन घेऊन आशीर्वाद मागून पुढे निघाले आणि औटपीठातील सर्वश्रेष्ठ पीठ सर्व विघ्नहर्त्या संकट निवारण करत्या महालक्ष्मीचं माहेरघर जे कोल्हापूर तेथे येऊन पोहोचले. रंकाळे तीर्थावर दर्शन घेतलं आणि ते रूप सुंदर ध्यान डोळ्यात साठवलं. त्याचं अनन्य भक्तिभावानं स्तुतिस्तोत्र गाण्यास प्रारंभ केला. हे मूळ आदिमाते, जगतजननी, मूळ प्रकृती भवानी, त्रिभुवन पालक स्वामिनी, तू जगन्मोहिनी आहेस, विष्णुप्रिय सुंदरी आहेस, लक्ष्मी आहेस.
साक्षात लक्ष लक्षांची कृपा करणारी कनवाळू आहेस. सदय शांत निर्मळ सौभाग्यदायिनी कोमल आहेस. हे स्तवन ऐकून साक्षात अंबा प्रगट झाली आणि तिनं अत्यानंदानं क्षेमालिंगन दिलं आणि सांगितलं की, हे दत्तात्रेया, त्रिगुणात्मक रूपात तू विनटला आहेस तेव्हा सर्व जगताचं कल्याण करा आणि आपल्या अवतारानं भूमीवरील प्रत्येक प्राणीमात्राचा उद्धार करा. असं हे वचन ऐकताच दत्तात्रेय म्हणाले, माते, तुझी कृपा मजवर अखंड असावी म्हणजे त्या आशीर्वादाच्या बळावर मी कोणतंही कार्य करू शकेन. तेव्हा अंबा म्हणाली, मी वाढलेली भिक्षा ग्रहण करून मलाही कृतकृत्य कर. तेव्हा दत्तानं वचन दिलं की, माते, तुझ्या दारी तुझ्या भिक्षेचा स्वीकार करायला मी नक्की येईन. हे दत्तात्रयाचे उद्गार ऐकून माता संतोषली आणि तिनं झळझळाती दैदिप्यमान कर्णभूषण काढून अवधूताला दिली आणि त्या सत्पात्री भिक्षूला सुवर्णपात्र भिक्षेसाठी दिलं. ते घेऊन मातेला वंदन करून निघाले. ते महाबळेश्वरी आले. तिथे एक चमत्कार झाला. कृष्णा, भागीरथी, गायत्री, सावित्री, सरस्वती सतेज दिव्य स्वरूपात अवधूतापुढे प्रगट झाल्या आणि अवधूताचं स्मरण करून त्या त्याला म्हणाल्या, हे योगी राजा, आमचा संगम करून मग पुढे वा. तेव्हा अवधूत कबूल झाला आणि संगमस्थानी आला, पण ते संकीर्ण स्थान पाहून त्याला आनंद झाला नाही. त्या दिगंबराचं चित्त ओळखून पाची गंगा त्याची विनवणी करण्यासाठी पुढे झाल्या आणि त्यांनी सांगितलं, पुढचे सर्व प्रवाह प्रशस्त आहेत, पण एकमेकापासून ते अलगही झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही प्रियतम कृष्णेला भेटण्यासाठी आलो आहोत आणि आमचा संगम झाला. त्यात विशेष असे की महापर्वात कन्यागतात इथे भागीरथी प्रगटपणानं वाहते. गायत्री, सावित्री, सरस्वती मात्र एकमेकात मिसळून गुप्तपणानं वाहतात. माहुली क्षेत्री असा हा कृष्णेचा विस्तार आहे आणि तिला वेण्णा नदी येऊन मिळाली आहे आणि मग अतिशय मनोहर संगम झाला आहे. म्हणून हे अवधूता, आमची विनंती मानून आपण काही दिवस या स्थळीच वस्ती करावी आणि आमच्या तीरी स्नान संध्या करून आम्हा पतितांना पावन करावं आणि इतर पामरांनाही मोक्षमुक्तीचं समाधान द्यावं. त्यांचं हे भाषण ऐकून दत्तात्रयानं त्यांच्या तीरी स्नानसंध्येला नित्य येण्याचं अभिवचन देऊन त्यांचा निरोप घेतला आणि डोंगर दऱ्या पार करीत गिरिगुहा पालथ्या घालीत ते ज्योतिर्लिंगासह गेले आणि त्याची पूजा करून सप्तशृंगीत आले. ते विशाल दैदिप्यमान भवानी शिखर पाहताच त्यांचे डोळे निवले. त्या जगदीश्वर भवानीची कृपा व्हावी म्हणून किती तापसींनी अनेकविध व्रतवैकल्याचा अंगीकार केला होता. पण दत्तांचं आगमन होताच आणि त्यानं स्तुती करताच महामाया प्रसन्न झाली आणि त्या दत्तात्रयाला आशीर्वाद देत झाली. तिचं कृपाछत्र घेऊन दत्त निघाले आणि त्र्यंबकेश्वरी येऊन पोहोचले. त्रिगुणात्मक त्रिगुणात्मक रूपाला भेटले. त्र्यंबकेश्वर हे खरं गौतमीचं गौतमाचं निवासस्थान. पूर्वी ते ऋषी इथे तपाचरण करीत असत आणि अतिशय शांती समाधानात आपल्या पत्नीसह अहिल्येसह कालक्रमणा करीत होते.
सती अहिल्या अतिशय पतिव्रता व पतिपरायण होती. ते तिथे साळी पिकवत असत व सर्वांना अन्नदान देऊन तृप्त करीत असत. अशा त्या सत्शील तापसी माणसाच्या हातून एकदा पाप घडलं गोहत्येचं. त्यांनी पिकवलेली साळी खाण्यासाठी एक अतिशय कृश अशी गाय आली. तिला हाकलण्यासाठी त्यांनी दगड उचलला, पण तो उचलायच्या आतच त्या कृश गायीनं प्राण सोडले होते. आपण काहीही न करता हे पाप आपल्या माथी आलं म्हणून ऋषीवर्य अस्वस्थ झाले, कष्टी झाले. पण त्यांनी मनाचा निश्चय केला, अभ्यंग स्नान केलं, संध्या केली आणि त्या आश्रमात आले. आश्रमात हजारो द्विजवर भोजनासाठी आले होते. यजमानाची वाट पाहत होते. माझ्या हातून गाय मेली असं सांगितलं असतं तर ते सर्व तसेच उपाशी परत गेले असते आणि आणखी पातकाचं ओझं त्यांच्या भाळी लिहिलं गेलं असतं. म्हणून कोणालाच न कळवता त्यांनी सुग्रास भोजनाच्या पंक्ती मांडल्या. अतिथींना पाटावर पाचारण केलं. गौतम मुनी अतिथीच्या हाती भोजनाचं उदक सोडणार इतक्यात एक गोपाल धावत आला. मुनींना म्हणाला, हे महातपस्वी ब्राह्मणा, माझी गाय मारलीस ती मारलीस आणि आता हे भोजन घालतोस? गोहत्येचं पाप कोठे फेडशील? हे ऐकताच सर्व ब्राह्मणांनी हातातले घास तसेच ठेवले आणि ती गाय जिथे मरून पडली होती तिथे गेले. पाहतात तो खरंच गायीचं कलेवर तिथे होतं. ते ब्राह्मण न जेवता विनमुख परत गेले. गौतम अतिशय कष्टी झाले. त्यांना काय करावं ते कळेना. त्या बापड्या तपस्वी ब्राह्मणाला काय ठाऊक की त्या हिमनग हिमगौरीनं श्री शंकराच्या जटेतून आपल्या सवतीला गंगेला हुसकवून लावण्यासाठी श्री गणेशाच्या मदतीनं कपट नाटक रचलं होतं आणि त्याचा सूत्रधार बनवलं होतं गौतमाला. गौतमाची साळी खायला आलेली गाय म्हणजे खरीखुरी गाय नव्हतीच. ती होती चांद्रमौली शिवशंकराची अर्धांगिनी पार्वती माई आणि ऐनवेळी धावत येऊन गोहत्येचं पातक मुनीवर भर पंक्तीत लादणारा गोपाल हा श्री गणेश होता. आता काय करावं, पातक कसं निवारण करावं या विचारात गौतम मुनी होते. इतक्यातच पार्वती मातेच्या आज्ञेनं श्री गणेश त्यांच्यापुढे गुराख्याच्या रूपात येऊन उभे ठाकले आणि त्यांनी सांगितलं की मी एक उपाय सांगतो की ज्यामुळे पापांचं निवारण होईल. ऋषींना फार आनंद झाला. गणेशानं सांगितलं की श्री शिवशंकराला प्रसन्न करून घेऊन त्यांच्या जटेतील गंगेत स्नान केलंस तर मात्र तुमचं पातक धुवून जाईल. हा उपाय ऐकताच गौतमांनी अतिशय कठोर तपस्येला सुरुवात केली. शिवशंकर प्रसन्न होताच गौतमांनी त्यांच्या जटेतील गंगा मागितली व सारी कथा सांगितली. शंकरांनी तात्काळ गंगेला खाली अवतरण्याची आज्ञा केली, पण गंगा उतरेना. शंकरांनी जटा सोडून खाली आपटल्या, पण गंगा खाली पडताच गुप्त झाली. गौतमानं जाऊन प्रार्थना केली, विनवण्या आर्जव केली, पूजा बांधली, स्तुतीस्तोत्र गायलं, तेव्हा ती प्रगट झाली. तिच्या पतितपावन प्रवाहात त्यांनी स्नान केलं. तेव्हापासून औदुंबराजवळची ती गंगा प्रसिद्ध झाली व पार्वतीचा गंगेला शंकरापासून दूर करण्याचा डावही यशस्वी झाला.
ते स्थान पाहून श्री दत्तात्रेयानं त्यात स्नान केलं. इतक्यात तो भाळपावक भवानी शंकर प्रसन्न झाला आणि त्यानं श्री दत्तात्रयांच्या हाती त्रिशूल डमरू दिले आणि कमरेत मेखला दिली व सर्व जगताचा उद्धार कर, भूतमात्राला पतित पावन कर असा आशीर्वाद दिला. असा हा दत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत बारावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.